मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त राहुल कनाल यांनी नुकतेच त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शिर्डीत साई दरबारी हजेरी लावत साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. या प्रसंगी त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. शिर्डी व परिसरातील मित्रपरिवाराने युवा नेते विनोद राक्षे, आरिफ शेख यांच्या नेतृत्वात राहुल कनाल यांचा केक कापून शाल व पुष्पगुच्छ देत वाढदिवस साजरा करत गोरगरिबांना अन्न वाटप केले. यावेळी बोलताना राहुल कनाल यांनी म्हटले की, लहानपणापासून मी साईबाबांचा निस्सीम भक्त असून साईबाबांच्या नगरीत आल्यानंतर एक अनोखी ऊर्जा प्राप्त होते. आज वाढदिवसानिमित्त अन्नदानाचे वाटप करून मनाला समाधान प्राप्त झाल्याची भावना राहुल कनाल यांनी व्यक्त केली.
राहुलजी, आज साईबाबांचं दर्शन घेतले आणि या ठिकाणी आपण खिचडी वाटप देखील केलेलं आहे. काय नेमका आज प्रयोजन होतं आणि काय आनंद मिळतोय सांगा?
साहेब, ओम साईराम सगळ्यांना. एक माझी विश्वस्त म्हणून आणि माझी जे ओळख आहे पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये, ह्या दरबारची ओळख आहे. माझी आई असो, माझे परिवार असो, सगळे आम्ही साईबाबांचे भक्तालू आहात. आणि याही निमित्ताने माझा वाढदिवस पण होता 25 तारीख. या निमित्ताने मी सर्व आपल्या टीम घेऊन इकडे आलो आणि बाबाचरणी फक्त एकच आम्ही इच्छा मागितली आहे की आम्ही इकडे पूर्ण सबुरीने आणि पूर्ण आपली श्रद्धाने परत येऊ आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब परत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो आणि हेच बाबाचरणी आम्ही एक दुआ मागितली आहे.
काय परिस्थिती राज्यामध्ये शिंदे शिवसेनेची राहील, काय सांगा?
दादा, परिस्थिति तो आप देख रहे हैं कि पिछले 60-70 साल जो राजनीति के हुए, उसमें कोई भी पॉलिटिकल पार्टी या कोई भी शासन जिसने इतनी पॉलिसी या इतना काम किया हो, पूरा महाराष्ट्र ये जानता है कि सबसे ज़्यादा काम करने वाले और सबसे ज़्यादा लोगों के साथ मिलने वाले, रहने वाले हमारे मुख्यमंत्री, लाड़के मुख्यमंत्री श्री एकनाथ जी शिंदे है. उन्होंने जो लाड़की बहन योजना की, जो यशस्वी योजना है, जो आप तीर्थ योजना बोलिए, आप युवा प्रशिक्षण योजना बोलिए, जो योजनाओं से आपने किया, अगर मैं आपको ये बताना चाहूँ, ये हम आप लोग के माध्यम से सबको बताना चाहेंगे कि एक परिवार को साधारणतः 3 से 3.5 लाख रुपए का फ़ायदा शासन सरकार पहुंचा रही है. इसके पहले आज तक मैं नहीं समझता हूँ कि कोई भी सरकार ने ऐसा धाड़स किया था, या धाड़स किया भी होगा तो देने की दानत भी होनी चाहिए.
पहले के भी एक परिवार को लाभ मिले, राजकारण में भी लाभ मिले.
आप उनके साथ
शिवसेना आप उनके साथ थे.
जी.
क्या फरक नजर आता?
आप देखिए, आपको पता रहेगा क्या जो पहले के परिवार थे और अभी के लोगों में जो फ़र्क है, एक होता है कि लाभ मिले, ये दरवाजे ने लाखों करोड़ों लोगों को लाभ दिया है, लेकिन सिर्फ मैं इतना कहना चाहूँगा कि जो लोगों को लाभ मिला है और जो लोगों को असली लाभ मिला है, क्या एक होता है कि आपका लाभ आपने का रखा हुआ हो और आपके जो जिम्मेदारी का चीज़ हो वो आपको लौटाई जा रही है. देने में और देने वाले में बहुत फ़र्क होता है सर.
तुम्ही अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केले, अनेक त्यांचे राज तुम्हाला माहिती आहेत.
आप सोशल
आगामी विधानसभा निवडणुकीत ज्यावेळेस प्रचार सुरू होईल, काही गौप्यस्फोट आपल्याकडून केले जातील?
नहीं सर, ये देखिए आप, जैसे कि मैंने एक दो तीन बार तो जो चीज़ें मुझे मन में लगी थी, जो ठेस पहुंची थी, वो एक परिवार के नाते मैंने बताई और इसका जवाब आज तक जो उनके बड़े बड़े पूरे हिंदुस्तान के जो प्रवक्ता है, जो पूरे विश्व के प्रवक्ता है, उन्होंने आज तक उस चीज़ का जवाब नहीं दे पाया और ना ही वो दे पाएंगे, क्योंकि मैं जो दरवाजे के बाहर खड़ा हूँ वहाँ सच्चाई बोलूँगा और अगर वो दे सकते हैं तो कभी भी मैं ओपन डिबेट के लिए तैयार हूँ, चाहे वो हो या उनके नेता हो। अगर कोई भी जवाब उनके पास हो, अगर वो जवाब देंगे तो मैं उन्हें दूसरा सवाल ज़रूर पूछूंगा। और अभी तक जो मैंने सवाल किया है वो सिर्फ एक इंसानियत के नाते पे किया है, इसके आगे जो होगा वो राजनीति होगी।
आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर 2 चित्रपट रिलीज झाला आहे. त्यावर टीका अशी होते की साहेबांचं कडवट हिंदुत्व किंवा साहेबांचं हिंदुत्व, म्हणजे शिंदे साहेबांचं हिंदुत्व दाखवायचं होतं की बाळासाहेब ठाकरेंचं?
साहेब, हे बघा, जे साहेबांच्या शिंदे साहेबांचं हिंदुत्व आहे तेच एकदम तेच प्युअरली सेम मोठ्या साहेबांचा हिंदुत्व होता. एक तुम्ही क्लिअर कट ठेवा, यांचं हिंदुत्व काय आहे तुम्ही बघतात आहे. बघा, जात धर्म गोत्र नाही, फक्त शिवसेना शिवसेना हेच आमचं धोरण आहे. बाळासाहेबांनी नेहमीच हेच बोलले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तेच शिंदे साहेब करतात आहे आणि तेच त्यांचे सैनिक पुढे घेतात आहे.
सिनेट निवडणुकीत ज्या पद्धतीने निकाल आले, कुठेतरी पुन्हा एकदा जे ठाकरे गट आहे त्यांना पसंती तिथल्या सदस्यांनी दिली, कसं बघ?
साहेब, हे बघा, हे काय ना, हे सिनेट इलेक्शन जे असतात हे 30 वर्षी 40 वर्षीपासून जे नॉमिनेशन करत आलेले मुंबईचे आमचे नागरिक आहेत त्यांचे वोट असतात. या 50% वोटांना सबस्क्रिप्शन आणि नॉमिनेशन आम्ही दिलो आहे. आम्ही जेव्हा तिकडे होतो, माझे सर्व हे जे सहकारी इकडे आहेत त्यांनी त्यांचे फॉर्म भरले आहेत. एक फक्त वास्तूचा हे असते की हे वास्तूमध्ये माझा मी फॉर्म भरलं आणि ते तिथेच मी आपला वोट देऊ, अशीच आहे. तुम्ही ओपन इलेक्शन ठेवा ना आणि सिग्नल बोला, मी परत लढायला, मी स्वतः तुमच्याशी लढायला तयार आहे. मी ओपन चॅलेंज देतो, या कधी पण या.
काय आगामी विधानसभेवर या निकालांचे काही परिणाम दिसतील का?
हे काय परिणाम नाही साहेब. हे बघा, एक सॅम्पल टोटल 74,000 वोट आणि मुंबई युनिव्हर्सिटी तुम्ही एक तुम्हाला डेमोग्राफी दिसणार तर मुंबईतील कोकण हे याचा पूर्ण पट्ट्यामध्ये मीन्स तुम्ही बघा एक 4 रिजनमध्ये 28 लोकसभेमध्ये 74,000 वोट आहे. तर हे तर तुमच्या नेटवर्क चॅनलचे सॅम्पल सर्वे मोठे असतात.
आदित्य ठाकरे जे वारंवार जे सोडून गेले, त्यांचा उद्योग वारंवार गद्दार गद्दार करताय.
हो साहेब, हेच फक्त बघा, ते हेच आणि त्यांचा आणि आमचा हेच फरक आहे. ते गद्दार बोलतात. जेव्हा आम्ही काम करत होतो, आम्ही जेव्हा कोविडमध्ये सगळ्यांची सेवा करत होतो तेव्हा आम्ही गद्दार नव्हतो. जेव्हा आम्ही पार्टीची एक निष्ठावंत म्हणून काम करत होतो, तुम्हीच सगळ्यांना बोलतात की मी यांना शिर्डी विश्वस्त संस्थामध्ये विश्वस्त केला, तर तेव्हा मी गद्दार नव्हतो. तुम्ही 100 वेळा आमच्या घरी आले, तुम्ही 100 वेळा आमच्या कौतुक ओपन जाहिरातीत केला. माझ्याकडे ED ITची रेट झाली तेव्हा तुम्ही विधानसभामधून स्वतःहून बोलला की हे प्रामाणिक माणूस आहे आणि महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार नाही. आता तेच लोक गद्दार झाले काय? फक्त सिर्फ तुमच्या सोबत नाही असताना ते गद्दार असतात का? आणि गद्दारी काय असते ही मी तुम्हाला बोलू का? तुम्हाला ऐकायचं तर बोला.
सोशल मीडिया वॉर आता सुरू होईल, विधानसभा आहे, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे.
हो,
कुठेतरी सोशल मीडियामध्ये जे कंटेंट आहे ते बघितलं तर एकमेकाच्या खालच्या पातळीवर सोशल मीडियामध्ये आरोप प्रत्यारोप होतात, तर तुम्ही कसं
अगदी बरोबर साहेब, तेच तुम्ही अगदी बरोबर बोला. तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यासाठी मी तुम्हाला बोलतो. हे सगळे जर चालू होता, आमच्या वोटर किंवा आमच्या महाराष्ट्र नागरिकांना काय हवं आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून जायची आपला हे प्रयत्न असेल. आम्ही फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा आणि महायुती सरकारचे जे पण धोरण आहेत, जे पण पॉलिसी आहेत, तेच लोकांसमोर नेत आहोत. हे लोक जे करत आहेत ते फेक नरेटिव्ह आणि खालचे पातळीवर जाऊन एकामेकावर हे करणं, त्याच्यापेक्षा तुम्ही प्रोडक्टिव्ह पॉलिटिक्स करा, पॉझिटिव्ह पॉलिटिक्स करा. हां, तुम्ही हे बोला का हे बाबा हे बघा तुम्ही असं करू शकता, तुम्ही एक हेल्दी ऑपोजिशन तर बना. आधी तुम्ही दिसणार तर हे बघा, तुम्ही आम्ही साहेबांचे लाडकी बहीण योजना असो, यशस्वी योजना असो, हेच आम्ही आमचा प्रयत्न हेच असणार की आम्ही ते सोशल मीडिया माध्यमातून नागरिकांना, आणि आमचं मेन कंटेंट हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत. आम्हाला ह्यांच्यासारखा फेक नरेटिव्ह आणि फेक कंटेंटची काय अपेक्षा जरूरत नाही.
शिर्डीमध्ये आज आपल्या सहकार्याकडून वाढदिवसानिमित्त प्रसादाचे वाटप करण्यात आले. कसा आनंद होतो?
हे बघा, ये दरवाजे का दादा बात ही अलग है. यहाँ पे जब भी आता हूँ, मैंने बचपन से लेके आज तक जब भी मैं बीमार हुआ तो मेरी मम्मी ने मुझे यहाँ की विभूति खिलाई है और यहाँ पे आने के बाद जो आनंद महसूस होता है, जो आशीर्वाद मिलता है. अभी मैं पिछले 6 दिन से हमारा ये पूरा परिवार यात्रा पे <coughs> दौरे पे है, आगे और 7 दिन दौरा है. <coughs> बस हमने साई बाबा चरनी यही प्रार्थना की कि हमें शक्ति मिले और हम महाराष्ट्र की सेवा कर पाए.
लाडकी बहीण योजनेमध्ये मुख्यमंत्री नेमकं फडणवीसांनी स्पष्टही केलं की ते आजारी असल्यामुळे विश्रांती सल्ला दिला आहे. त्यांनी हा कार्यक्रम मिस केला आहे, इतकं मोठ्या प्रमाणात महिला देखील आल्या.
हो, लेकिन हे बघा, त्यांना काय है, दूसरे मुख्यमंत्री के जैसा उनको लाइव पे आने की आदत नहीं है. वो लोगों से जुड़ के मिल के काम करते हैं और आने वाले टाइम में उनको ऐसे लाखों प्रोग्राम आप एक महीने में उनको जाते हुए देखेंगे.